नाही, हा विषय संजय राऊत साहेबांनी जर नुकताच पार पडलेल्या महाराष्ट्रातील आणि देशातील लोकसभेच्या जो काही विजय महाविकास आघाडीला आणि स्वाभाविक आहे महाराष्ट्रातील congress पक्ष, शिवसेना किंवा आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला जो मिळालेला आहे त्याच्या संदर्भात असेल तर माझं स्पष्ट मत आहे की हा महाविकास आघाडीचा विजय आहे. आणि तिथे ज्या पक्षांनी जे उमेदवार दिले त्या त्या पक्षाचे, ते त्या पक्षाचे प्रथम उमेदवार होते आणि दुसरे ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते. आणि स्वाभाविकरित्या जेव्हा जागा वाटप 48 जागांचं महाराष्ट्रात चालू होतं तेव्हा त्या त्या पक्षांनी ज्या जागा लढल्या महाराष्ट्रातल्या, ते स्वाभाविकरित्या तिथे काहीतरी कार्यकर्त्यांचं संघटन, तिथे काहीतरी अनालिसिस झालेलं असेल म्हणून तिथल्या पक्षाने ती जागा मागितली, ती लढली महाविकास आघाडीतून. तिथे एक चांगला उमेदवार त्या पक्षाचा, महाविकास आघाडीचा म्हणून तो उमेदवार जनतेच्या समोर गेला, लोकांनी त्यांना मतदान दिलं आणि म्हणून निवडून दिलं. आणि म्हणून मी असं म्हणेल की ह्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत. महाविकास आघाडीचा हा विजय आहेच. दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याचदा त्या जिल्ह्यातलं, त्या लोकसभा मतदारसंघाचं राजकीय समीकरण, उमेदवार आणि त्या पक्षाचं तिथलं असणारं प्राबल्य, या सगळ्या गोष्टींची सांगड घालूनच तिथं विजय असतो. म्हणून हे मी एवढंच म्हणेल की हा महाविकास आघाडीचा विजय आहे, त्यात काही दुमत नाही.